ए रेड्या, ए बऱ्या, एक कर, काय करतोय?
हा. हा.
चाल बाहेर ये.
का?
दुकानात जाय.
हा.
किराणा दुकानात जाय, पोहे बी.
हा.
हा, चहा पावडर आण, पावशेर साखर आण.
पोहे, चहा पावडर.
हा. हा.
आणि काय म्हणते याला?
पावशेर साखर, चहा बुक्की.
चहा बुक्का.
हा हा.
चहा बुक्की आणि पावशेर साखर.
आणि हिरे हिरे मिरच्या आण पोह्याला.
हिरव्या मिरच्या घाला.
पोह्याला.
जुलाब होतील.
पाहुणे येऊ राहिले बाबाट्या.
मग किती आणायच्या?
त्यांच्या टाका.
आणि साखर किती आणायची?
साखर 1 किलो आणली, लई नको आणू.
1 किलो?
हा.
1 किलो का बर?
मग आपल्याला लागेल ना उरल्यावर.
मग आणि छाटाकच आणतो साखर पण मग.
हा. मग बरं, आणतो हिशोबाने.
हा.
जाय पटकन वय.
अजून काय आणायचे म्हणे? पोहे किती?
पोहे आण पावशेर वय.
पोहे पावशेर नाही तिथे. ते 2-3 ग्रॅम द्या त्या.
बरं, आत पाव दे. मग घेऊन ये 2-3 ग्रॅम होय.
तेवढं जाऊ ना.
हा.
मग जाऊ का?
लवकर ये.
पैसे द्या.
मा नाव सांग वय, टिपून ठेवायला लाव वय.
तुमचं नाव सांगायचं?
हा, टिपून ठेव म्हणा बाबरावचं नाव.
तो देणार नाही काही.
अरे मा नाव सांग त्याला.
तो देणारच नाही. मागची दुधारी बाकी त्याची लागेल तेवढी.
देईल तो, जाय माल तिकडून फोन कर.
तो हात धरून काढून देतो.
अरे फोन कर तिकडून मार.
आणि नाही दिलं मग?
परत ये जाय.
हा, मग येतोच जाऊन.
हा.
आईला काय डोक्याला ताण आहे बाबा त्यांचा.
आता ही पोर कुठे गेली काय रे? ही पोर रे. ए आरचे, ए पिंजरे कुठे गेलं काय रे? आरचे, अरे पिंजरे एक जागी बसत नाही, कुठं जाते? टाइम झाला का? पाहुणे येऊ राहिले का काही? हा, त्या पोराला पाठवलं आता किराणा दुकानात. हा, नुसती ही गल्ली त्या गल्लीला पळत ही पोर. हा.
नेक्स्ट टाइम झाला ना. ही दादा कोणाला पोरायला तिकडं?
अरे पिंजरे काय आहे ना अजून?
काय हो?
काय कुठे गेलती का तू?
कोण आहे तिकडं?
काय कोण तुलाच पाहतो कोणी, कुठे गेलती तू?
मी इकडून का येऊ? मी इकडून येईल ना.
मग तू कुठे गेलती?
पार्लरला.
काय पार्लरला?
मग साडी नेसता येते का मला?
बेड कोणा कोण येसू घ्यायची.
इकडं कोण आहे घरी? सगळे कामाला जायले.
मग पार ब्युटी पार्लर साडी नेसायला.
हा.
मग चांगली नेसून दिली का आता?
मग हे काय?
हा बस, पदर घेतला का चांगला?
हा, डोक्यावर घ्यायचा पण दिलंय त्यांनी करून. हे बघा.
दिले ना? हा, मग असं घेऊन दाखव परत पाहुणे दोघं चव जायला आपली.
नाही, हा तुम्ही असं करून घेईन.
नाही नाही, असं नाही करायचं, दाखवायचं त्यांना.
मग तोंड दाखवायचं का?
हा.
बरं. होय, मी भिजत घालून आले, भिजले का?
हा, पाय वय भिजले का पाय, नाही तर पोत्यात टाक.
पोत्यात?
हा, मग त्याच्या बघत नाही भिजणार लवकर.
पोत्यात छी दादा, सगळं त्याचं ते हे लटकून राहील.
काय ते सगळे वाऱ्यासुई वर केले का, वाऱ्याने सगळे उडून जातील.
मी काय म्हणते, तुम्हाला का कुठून द्या.
ते पोहे मान पटके खाल बघा ते वय.
हा.
आणि ते पोरे गेले का किराणा दुकानात?
कुठं?
किराणा दुकानात आणायला पाठवले का?
त्याला लिंबून तर सांगितलं का?
लिंबू सांगितले, मिरच्या सांगितले, साखर सांगितली, चहा पावडर सांगितली, लोणचं सांगितलं.
बरं झालं. मग पोहे सांगायचे ना दुकानातून आणायला.
असं रेडवे एवढे पैसे का माक?
आणि मग बरं.
आणि मग त्याचे उधार सांगितले आणायला, काय सांगती? मागचं बिल बाकी परत.
मी काय म्हणते दादा, त्यांना नाही का काळा चहा दिला असता, उगीच्या एवढा खर्च करून राहिले.
हा. हे जागे पाहुणे का राव राव नाही ते आपल्या घरी पेऊ दे दुधाचा मरू दे.
बरं.
ते कधी प्यात्या का नाही प्यात्या त्यांच्या घरी, बरोबर नाही?
पण दादा आता मला तर काय अनुभव नाही, पोर आलो कसं बसायचं काय बस, आंबे बिंबे आणावं लागतं काय मग मी पाहिलं होतं मोबाईल मध्ये.
पाहिलं का?
हा मग.
तांबे लागेल का?
हा तसं होतं, ती पोर तांबे घेऊन आली, मग पाटावर बसली, मग पुढं काय ते त्यांचं झालं.
काय नाही, पाहू आल्यावर नंतर सांगेल मी तुला.
बर.
बिसलेरी असेल बरं एखादी, ते बिसलेरी घेऊन वाटलं तर.
हा.
हा कुठं तांबे तुम्ही धुवायचं ताण
बरं चालेल. हा. मग चटाई बिटाई देऊ तुम्हाला तवर?
येऊ दे पाहुण्याच, येऊ दे लगेच, कुठं बाहेर काढ ती
मग तवर टाकून ठेवू ना आपण.
लगेच.
हा मग.
मग चल. हे पोरे काय आहे ना अजून, हे ते आले पोराला ना कुठं पाठवायच्या लायकीचं नाही गाडचा. हा आल्यावर हा बस तिकडेच खेळायला गोट्या गोट्याला खेळतो ते लाटणं पळपट काय त्याला घाण सवय,
तो झोपला असेल तिकडं पोराय मधी. तुम्हीच लावून ठेवली, धरा ना इकून वा माग.
लय घाण सवय पोराला आहे ना, लय घाण सवय लागली. थांब त्याला आता आल्यावर पाहत त्याच्या का एवढा टाइम लागत जायला.
बर झोपा तुम्ही तवर.
याच्या हे काय तरंगले पाय बरं दाब बरं.
ते
अगं एखादा बसल्या घुसल ते.
अहो झारू ए तो झारू उपट रे.
किराणा आले गेलं, थांब जरा, इतक्यात दमून आले.
आला रे.
बा काय त्यांचं क्रेडिट आहे ते किराणावाला माल दनादन बोलायला लागला, तिथं मागची उधार दिली नाही म्हणे, हे उधार घेऊन चालला.
गरजी कोण आला का काय?
आता फोन आलता त्याला सांगितलं ते दे बरं आणलं ना. हा ते
काय तुम्ही रिकामे इथं काय काम करायचं?
काय गेले म्हणजे
वय घे घरात ठेव वय आणि टाक बिजत होती रे. ए बाबू
हे काय भनभन करू राहिला दादा?
येडे जावं परे बरे नको डोकं लावता यायची नाही दोघाला झट करेल आता मी आले. हा लोक पाहुणे यायचे
मी काय केलं? काय केलं मी?
हे काय काय वर झालं असं?
जरा.
कर बरं ते धर.
कर बरं खालून हो ते दाब बरं खाली ते दाब म्हणजे घुसणार नाही.
करते तू रे खाली कर पटकन. हा असं दाब. उपट नाही तर ते. हा.
हे बघ, इकडे एक घुसलं होतं मावल्या आता. हे बरं या, अरे हे घुसलं होतं मा याच्यामध्ये.
अहो दादा येईल ना, काय दम धीर आहे का नाही?
कुठं
तुम्ही पाहून बसायचा ना.
या इकडे या बाय, या बाय बाय कर वर कर इकडे. मला लोटी तो काय त्या पोराने पार मला लोटी चालवली इकडं.
ये मग थांबा ना जराशे बासरे.
हे एवढं होतं बा
तू आले एवढं झाड होतं मग मी का जगलो असतो बरं या
रिकामा ताण तुमच्या डोक्याला.
दवाखान्यात घेऊन पाहावं लागलं असतं रे.
बसू का इथं? हाय काय काम बाकी?
हा तू बस या. हा आता काही नाही तोवर जनावर चारा पाणी करून येतो का?
जे मग जाता येईल नंतर.
अरे मग जनावराला
दमलोय बाबा. हे इकडे गेलतो बाहेर किराणा आणायला.
याच्या गेलता माझ्या का महादेव आणि मग म्हणून कोणता बाय तोंड तोंड देऊ का?
कोणता महाद्या? हा तिथंच गेलतो.
हा बरं ते पावणे फोन करू पाय कुठं आले काय
कुठून येतील दादा?
आणि ते पैसे कधी देणार तुम्ही?
इकून का इकून?
येते कोण कोणतरी मोरते काय गज आपल्या घराला रस्ते जाऊन 4 महिने देतो त्याचे.
ते पैसे देणार कधी? तर 4 महिन्याने.
मग आपले पुरुष का जमले अजून तर उदारच आणत राहायचं.
मग तवर काय आणायचं? बर
माझं ना आता इतकं डोकं दुखू राहिलं ना, असं वाटू राहिलं कधी ते पाहुणे येतील आणि कधी खाऊन निघून जातील.
हा येते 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 गाय ना करू जा. ए बरिया
आहे ना त्या पुरीला लयच उतार झाला का?
आले आले दादा आले.
हा
हो दादा उठा ना, काय म्हशी सारखे बसले, उठा ना असे.
ए पाय रे पर्या
कुठे
त्या बाई ते तिघ जण आले.
का तिकडून जातील पळून नाही तर.
अरे पण तिला कुत्री जण आहे धरायची त्यांना.
ए बापरे बरे आहे त्या कुत्री उद्या ठेव.
तुम्ही जा दादा, वा पुढे वा.
धरू द्या त्यांना, थांबा
आले.
नाही मला नको बाई, मला पळता नाही येत.
धरू द्या. येतील येतील थांबा येतील.
मला नका जीवाची हाल करू.
तू थांब ना, येतील ते, त्यांना गरज आहे आपल्या गरज नाही.
तुला काय काय झाली एवढी?
अहो दादा कुत्री धरेल त्यांना.
थांब मला.
अरे दादा, ज्याला पोर पाहायला चाललो ते तर कंपनीत गेला कामाला.
होय ना, मा भाच्याला वळणच नीट नाही लावले. हे कसं निघत काय माहिती.
ते एवढा चांगला आहे, कसं निघाल पाहिजे?
मग तो मोठा भाऊ इथं त्याला पोर पाहायला आलो आणि तोच कामावर जाऊन बसलाय.
मी काय करतो गेला कामावर तर मला काय माहिती कसं आहे ते.
लय लाक्या सावकार जसं गब्बाच आता इथं पाहुणे पा
हेच आहे.
हेच असतील बसले बाहेर पिसारा मारून. कोण राहणार आहे?
हेच घर काय? लय जुनं घर वाटत आहे मला.
हेच बरं आहे, चाल.
हा
भटके पाहुणे आले वाटतं.
कुठे?
या काय दिसते आहे?
अरे पाहुणे आले पण तो मामा काय आहे ना,
येईल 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 2-5 मिनिट.
काय गुतला काय गाडचा
ते पाय पाय येऊ राहिले.
या आईचा नालायक जाऊ त्याची. हा बाचीचं लग्न जमवायचंय.
पाहू द्या आले का?
हा
अहो येतील ते लगेच.
लाज कुठे ठेवली?
हा ना तेच मला वाटू राहिलं अजून काही आहे ना लवकर आले वाटतं.
त्याला माहिती काहीतरी द्यावं लागेल ना बाचीच्या.
मामा आले, मामा आले, दिसले का?
हा हा
राम राम दाजी.
कुठे का काय एवढा टाइम काय करतो रे?
या मामा या याच्या या
काय राम राम.
राम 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 राम.
इथं बसा.
हा ते गाडी पंक्चर झाली होती,
हा
आमचे लाडके मामा आहे.
मग आता थोडा टाइमच झाला, आता पाहुण्याच्या अगोदरच आलो असतो मी.
हा हा
आयला काय नालायक वागणे सोडून दे रे तू आता.
नाही नाही, आता हे दरवेळेस नाही होणार आता.
हे पाहिजे काडकी लागल तुम्हाला.
अरे कमी कमी बाची एकच बाची जर तावली.
नाही नाही, माहिती ना, आता रात्रीच येणार होतं, पण आता हे थोडं काम निघाल्यामुळं सकाळी सकाळी असं का प्रॉब्लेम राहते.
पाहुणे पाहुणे जायतो यायला लागतो माहिती का?
नाही ना, मग आता गाया दोवाच्या आहे, ते काम लय काम राहते.
अरे आता काय तर चालू आहे आपले.
हा चालूच राहणार आहे काम.
मग लग्न टाळायला तुम्ही असेच करशाल आहे ना?
हो पाहुणे
नाही नाही, 3 दिवस लवकर अगोदरच येणार आहे डायरेक्ट.
तवाय माणसाला काय पिळायच्या आणि हे करायच्या का त्यावेळेस मला दुसरा मामा उभा करावा लागेल.
नाही नाही, गाया पिळायच नाही, माणूस ठेवणार आहे मी डायरेक्ट. नाही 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 नाही, 2-3 दिवस अगोदरच तुम्हाला कपडे घेऊन येणार थांबणार आहे मी.
बर मग असं.
हा
हे बाई, पाहुणे आले पाक, पाहून घ्या चांगलं.
हा हो, नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
हा नमस्कार नमस्कार.
हे कोण पाहुणे?
हे आपले मुलीचे मुलाचे मामा आहे का?
हा का, मामा आहे का?
मामा आहे आपले.
आपला मेव नाही.
बरं आहे बरं.
बरं प्रवास चांगला झाला ना तुमचा?
हो मस्त झाला मस्त झाला.
हा हा म्हणजे असं काय आणले?
काय मोठी गाडी.
फोर व्हीलर आहे काय? हा का?
कोणती
हा चार चाकी.
नाव काय? नाव आहे का ना त्याला?
नाव आहे ना, इनोवा
काय
चार चाकी.
इनोवा.
ही ना बा,
हा
हा
चांगले चांगले, बरेच मोठी पार्टी दिसली.
मग
मग लय मोठी पार्टी ना
साधा काम नाही आपला.
अजिबात.
ते वाटतंय तुमच्या वागणे म्हणून.
मग
हा मग ते जाऊ द्या, मोठं छोटं जाऊ द्या साईडला. पोरीला बोलवा बरं.
हे बरं शहर द्या. बोलतो बहिणी बोलो, टाइम झाला वय.
अय ताई
आवरला पाहिजे तिचं.
आवाज लावली इकडे चाल.
आण बाहेर आण लगेच.
आली रे बाबा.
हा बस इकडं बाई.
बस तिथंच बस, एवढं पूर्ण नको जाऊ.
ते ठेवून ते घेतील.
अच्छा लिंबू कुठं?
पाठीमाग सरक झालं सर, पाठीमाग सरक.
लिंबू काय आणलाय?
अहो कोणाला लागलं तर निंबू कापून त्या असं
लिंबू आहे कोरा चहात घ्यायचं बॉस, कोणाला एलर्जी आहे
कसा असा का डायरेक्ट?
आमच्या
ए अरे
आमच्या पद्धत राह.
मग
येडा का काय तू?
या पोराला कधी कोणी चहा प्यायला नेलं नाही कोणाला?
मग कसा
खायला गरम हे.
आमच्या घरी कधी कोरा चहा बनत नाही ना.
नाही का?
असा नाही का?
नाही ना, आम्हाला दुधाची लय सवय ना कोऱ्या.
असं नाही प्यायचं मला.
मग तुम्ही तेव्हाच सांगायचं ना राव.
जाऊ द्या,
मग जा परत भाऊ नाणं दुधाचा.
तुम्ही चहा प्याता कोणता नेमकं?
काय आता
दुधाचा
चहा पेतीत नाही मुळात आम्ही.
येतीच नाही का?
नाही नाही,
मग सांगितलं असतं तर का ठेवू नका चहा, मग आम्ही काय ठेवला असता?
जाऊ द्या, निष्कारण साखर वाया घातली.
आई तुला घ्यायचा का?
आम्हाला काय माहिती काळा चहा
नको बाबा.
नाही
पाजणार तुम्ही.
ए काय कुठे राहते पाहुणे, फुकट मला खर्चात पाडलं ना.
असं नाही राहत पाहुणे. काय खर्च आहे
ते मरू द्या, ते नाही घेत चहा.
हो जाऊ दे चहाच ये इकडे चला आपण घ्या.
जरा आपण चहा घ्या, देऊन टाका.
तुम्ही घ्या, आपण घ्या.
हा आम्ही घेतो.
पाहुणे, हलकटच आहे बरं का.
घ्या आपण पिऊन. लिंबू बिंबू पिळायचा का?
मला टाक रे.
ते फोडेल नाही.
पोर चहा लय हा पडेल वाटत दादा.
हा त्या बाय, त्या बाय, पाहिले
मला टाका ना दादा.
ए लिंबू
का? पाहते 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 करतात. लिंबू काय पिळत आहे काय पिळत आहे
नेमका चहाच होता ना.
हो मग चहाच होत.
काय माहिती.
मग आम्ही काय बावळट टाके चहा प्यायला?
चला,
हा पोरले पुढे पुढे बोलत ये.
जाऊ दे दाजी आता नंतर पिऊ आपण.
वाढवच वाटत नाही का?
बर
हा रात्रीची उतरायलाच लिंबू पिळून घेत.
हा
हो आम्ही पोर पाहायला आलो पोरीला काय
पाहुणे तंबाखू द्या ना, तंबाखू.
हा आईला पाहिलं का?
ते मी नाही खाती.
तुम्हाला तंबाखू खाणार दिसलो का मी? हा
काय बोल
दाजी
आम्हाला सगळ्याला शौक आहे.
राहिले?
दाजी ते काहीच आंबल पाणी नाही त्यांना, काहीच नाही.
सुपारीचा आंबल नाही मला, तुम्ही तंबाखू मागत आहे का आला?
मग मा खाता का जरा? बरं ए बरं सॉरी कर, माई संपली बाय बाय.
माझी गाडीतच राहिले होते, ड्रायव्हर कच राहिले तिकडे
मामा मला चॉकलेट आणले?
आणले ना.
आणले ना, बरं झालं.
तू लहान राहिली चॉकलेट खायला आता.
गपरे तू.
ए अरे खाऊ दे ना,
खाऊ दे ना.
एकच बाची का काही?
हिला नाही आता मी 4-5 लॉलीपॉपच घेऊन यायला लागत होते.
लय लॉलीपॉप वाला.
नाही नाही, आम्ही चोखती नाही.
मामाला सांगेल तिला
पोर अजून चॉकलेटच खाते का हो?
हा लग्नानंतर हिला लॉलीपॉपच आणून द्यावं लागतील.
हा खाते खाते.
हा नाही करत का?
नाही नाही, मी चोखाचे काम नाही करत.
बरं मग हिला चावायचा लॉलीपॉप आणावं लागेल.
नाही, मला फक्त विक्स गोळी लागते. बाकी ते आपलं येतं ना ते
देऊ का लगेच
हा गप ना गप ना, तू तर नुसता उतावळा आहे.
क्रीम आलं ते.
विक्स?
त्या मामाला सांगेल हिला क्रीम वाले वस्तू नका तिथं, तर ते मामा तिला क्रीम वाले वस्तू आणून
नको नको जाऊ दे.
नाही नाही आता सगळं बंद करून टाकू दाजी, थोडं
हा
ते काय झालं जाते ना तिच्या हालायला लागले.
ते ना ते क्रीम वाले देऊ देऊ ना ती जास्त जेवायला लागली.
हालायला लागलं नंतर आता इडं खाईल आणि तिकडे कोण देणार आहे?
कोण देणार, कोण देत असते का?
पुढे पाड्या नाही ना खात पोर?
नाही नाही तसं काहीच नाही.
नाही नाही,
अजिबात नाही ना?
अजिबात नाही,
नाही नाही नाही
काय काय बोलता
आंबल बी नसल मग
जायला नाही,
ते एका डाळ लावायची फक्त.
का? आंबल बी नसल मग पोरीला?
नाही काहीच नाही,
नाही ना?
काहीच आंबल नाही का?
एक दोन नाही नाही एक दोन वखत लावायची फक्त.
काही आंबल नाही.
काय
हा का? काय लावी ती मिसरी?
मिस्त्री
ते मिश्री खाती?
जायला अवघडच आहे.
नाही लावी ती, लावी ती.
दादा? मी मिसरी क्यावर आली, मी कोलगेटने दात कशी ते
अगं मला एक दोन दिसली तू.
तुमची मिसरी भाजीत होती मी.
हा काय असं तरी म्हटलं काय करते मध्ये.
हा
म्हणजे आता आमच्या
तुम्ही काय कोलगेट मध्ये मिसरी घेऊन लावी त्या का?
मी कोलगेट नाही घ्यायची, मी मिस्त्री घ्यायची.
हा का? लई सवय काय बोट घालायचं तुम्हाला.
दाजी तुम्ही काही नका असं बोलू, जाऊ दे आता. पाहुण्या देखता आपली इज्जत नका घालू.
जाऊ दे जाऊ दे.
त्यात काय इज्जत आहे, जे ते खरं बोललं पाहिजे.
नाही नाही मिस्त्री तुम्हाला बुजून देते ना, ती थोडी लावी ती.
म्हणजे
अहो ते जाऊ द्या, त्या पाहुणे आणि मा काय आला आता?
आपण मला वाटतं हा तो धरू का?
दाजी तुम्ही शांत बसा बरं थोडे.
आधी पोरीचं धरा लग्न, मग त्याचं करा.
मग त्याच करायचं होतं आधी, पण पोर नाहीच म्हणत होती, पण म्हटलं बाई तो करू द्या मला.
इथं तिचं धरताय ना तुम्हाला लग्न, आणि तुम्ही लगेच त्याचं धरायचं म्हणते लग्नाचं.
मग नाही त्याचं राहून देत आता.
मा धरायचं म्हणलं लय मोठा खर्च येईल.
हा बरं
हा?
हा
करू करू तो करता नाही करू आवर.
हो जाऊ द्या, बाकीचं इथं लग्नाचं पा काय पहिले.
बरं हा चला.
ते आपला विषय घ्या.
बरं विचारा पुरीचं नाव विचारा.
हो ते पोरीला साडीवर घ्यायला लावा.
काय
हो म्हणजे पदर पदर,
म्हणजे पदर पदर वर घ्या.
काय बी काय बोलायचे असे?
अहो साडीचा पदर म्हणतोय मी.
पदर बोला ना, घेऊ का
अहो
हा
पदरवर?
साडीचा पदर.
तुम्ही कधी कोणाची पोर पाहायला गेले का नाही?
नाही नाही, आम्हाला काही सवयच नाही पोरी पाहायची,
काय
डायरेक्ट साडीवर करा.
डायरेक्ट साडीवर.
अहो काय पाहुणे लाज आहे का नाही तुम्हाला?
शिट्टी वाजली गाडी सुटली अन पदर गेला
गाडी सुटली.
दादा हे गाणे म्हणायला आले का?
नवर.
पुढे नको म्हणू.
पुढे नको पोरी
नको नको.
नको म्हणू पुढं.
जरा ए बर बर जाऊ दे जाऊ दे.
दाजी तुम्ही काय सामान पाहिलंय रे?
हा अहो काय झालंय माहिती का,
गाणे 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 म्हणता गाणे.
हा.
त्याला गाणी आवडत आहे
हा
हा ना,
ते चांगले, म्हणजे याच्यात कंपनी
मग हे फोर व्हीलर गाडीमध्ये आले ते गाणे ऐकूनच इकडे म्हणायला लागले काय?
ऑर्केस्ट्रा बिर्केस्ट्रा दिसतो तुमचा.
<laughs> डोक्यात फरक पडे पोर पाहू.
हा
हो हो
हो काय
असं काही
पाहुणे काही काय बोलत आहे,
बोलताय?
मग काचे सांग.
कलाकार आहे आम्ही, मग आम्हाला गाणे म्हणता येते. पोरी तुझं नाव काय?
अर्चना बाबूराव हटके.
हटके. बर बर बर. शिक्षण काय झालंय?
10वी फेल.
10वी फेल. बरं बरं, भरपूर शिक्षण झालं ना.
हा थोडस
आपलं बावडे 8वीत नापास आहे. बरं बरं, चांगलंय चांगलंय. बाकी मग तुला काय आंबल पाणी बिंबल पाणी?
अमूल दादा हे काय अमूल पाणी?
हो काहीच करीत नाही ना.
गायच्या
म्हणजे विचारात
अहो
गायच्या
काम आहे, येतं का नाही काही?
विचारायचं काम आहे
हा विचारच काय नाही, काहीच नाही. ए पुरी सांग,
मळून द्या येतं का नाही? मळून द्या,
हो
ए पुरी सांग.
मळून देत असेल ना?
नाही नाही नाही
पीठ पीठ
नाही का?
पीठ मळते मी चांगलं.
आंबल मळून देते की नाही असं
पीठच ना मग.
नाही
नाही.
नंतर कसं आहे,
नाही,
मिक्स करता.
लग्नानंतर नको गडबड व्हायला, पोराच्या खिशातली गाय छाप गायब झाली, परत पण पोरग डोक्याला ताण देईल, त्याच्यामुळे आधीच विचारून घ्यावं नाही का?
हा बरोबर. नाही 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 पुरेल नाही काय,
नाही ना आंबल पाणी नाही ना. बाकी स्वयंपाक वगैरे येतो का?
सगळं करते.
सगळं करीत ना सगळं पूर्ण?
आमच्या घरामध्ये सगळं आळणी खाता आता समजते आळणी स्वयंपाक राहतो
हा आम्हाला तिखट ना तिखट नाही लागत,
आम्ही मीठच टाकते नाही
नाही का?
मीठच नाही अजिबात नाही.
घरातलं काम सगळं जमतं ना तुला?
हा
एकदम.
सगळं.
बरं आहे बरं आहे, चांगलं. बरं बाकी तो जन्मतारीख काय?
माझी जन्मतारीख नाही, तो बाबा राहता भुईमुग पेटला होता ना तेव्हा झाले तुम्ही.
हम्म.
आयला कोणता बाब्यान कोणता आयला त्रासच झाला हा.
कोणता भुईमुग आम्हाला काय माहिती, काय बोलत आहे?
अहो बरोबर आहे ना, तिथे काय चुकलं.
मग कोणता भुईमुग?
कोणत्या साली पेटला होता तुम्ही सांगा.
हा मी सांगतो, मी सांगतो.
मग
आता तुम्ही कधी पेटवलं ते सांगा नाही तर.
तो बबनराव कोण आहे ते सांगा बरं पहिले.
अहो तो बाबांराव तात्या आहे म्हणजे, तर त्यांचा भुईमुग पेटला होता.
आमच्या गावातला बबनराव तात्या
हा
हा
हा खाली बँदात राहतो तोच ना?
तुम्हाला. हा बँडात बँडात बँड
बर बर बर
हा बरोबर.
बँदात
त्याचा भुईमुग पेटला होता.
बर.
हा
भुईमुग पेटल्यानंतर आहे ना आम्ही लोक सगळे तिकडे पळत गेलो. ऐका ना, तेवढ्या तिची आई डिलिव्हरी झाली,
हा
अच्छा.
अच्छा, म्हणजे तुम्ही गेले वावरात आणि याची डिलिव्हरी झाली.
डिलिव्हरी झाली. आणि मला कोणीतरी सांगितलं येऊन का बाबरा तुम्ही इकडे काल आले?
बरं बरं बरं. हा हा
अहो मग तिकडे तुमची मंडळी बाहेर झाली.
अच्छा
तसं तुम ठोकली बॅ.
डायरेक्ट पळत पळत तिकडं.
बिगर गाडीचं बिगर याचं घरी येऊन पाहत होती पोर रडती वांग वांग वांग.
बरं आहे, बरं आहे. हा, हीच का बाबा मारीत असेल लय.
हा ये ये ये.
बरं आहे, बरं आहे, बरं आहे.
हो, कुठलंही बाळ झालं झालं बोंबच मारतो.
आणि मग हा
हा, मग मी तेच म्हणतोय, मग मग मी तेच म्हणून राहिले,
तुम्ही बोंबच मारले असं तुम्ही काय मुख्य नव्हते आली.
मामा नाही,
जाऊ दे जाऊ दे
बाबा मारले असतील.
मामा रडत होता माझा, तू बॉम्ब मारित असेल.
मारू दे मारू,
हा
जाऊ द्या जाऊ द्या.
नाही मग भाऊ झाला होता, लय हसत हसत झाला होता.
मग
हा, तुला काय माहिती?
खेळता खेळता चालता का
हा मग पायाळू आहे ना मी.
हा मग
शेवटपर्यंत?
का ग पोरी, तुला मामा आहे का?
हे काय बसलेत?
ये का मामा? आणि मावशी
हा मामाच आहे.
मावशी नाही ना आली, मावशी लांब राहते ना आमच्यापासून, इगतपुरी घोटीला राहते.
आहे का पण तुला मावशी?
हो,
बरं आहे, बरं आहे, बरं आहे, चांगलं आहे.
एक मामा एक मामी आणि एक मावशी एक काका आहे.
मग एक मामाला एकच मामी राहील ना का दोन दोन माम्या राहतील?
काय बोलत ती तू?
माती ते सांगू राहिली ना.
मावशी आहे, काका आहे, मामा आहे, मामी आहे असं सांगितलं तुम्हाला.
हा, बरं आहे, बरं,
एक एकच आहे
हा,
चांगलं आहे, चांगलं आहे.
बा.
एक एकच आहे, दोन दोन नाही.
सगळं एक एकच आहे बा.
मामीला एकच मामा आहे आणि मामाला एकच मामी आहे.
हा हा, वा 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 वा, लय पुढचा संबंध
पटलं का आता?
वाटला
सांगितला. बरोबर आहे, बरोबर आहे.
काकाला एकच मावशी.
काकाला एकच मावशी आहे आणि मावशीला काका एकच आहे.
हा, एकच आहे का?
हा
म्हणजे दोन काहीच नाही का?
काय बोलायचं, डबल काहीच नाही.
नाही नाही.
डबल.
काय आता? बरं झालं तुम्ही सगळं विचारून.
बाबा
हा हा, विचारा ना.
बरं मी विचारू. बरं पाहुणे तुमचं नाव काय?
माझं भूषण विठ्ठलराव बटके.
हा हा का?
हा,
शिक्षण किती झालं तुमचं?
काय आता 12वीला ऍपर आहे,
ॲपर म्हणजे असं आहे का?
चालू आहे भाऊ. हा
पेंडिंग आहे, पेंडिंग.
पेंटिंग पडेल 12वीला?
हा,
हा, पेंडिंग आहे, पेंडिंग.
किती वर्षापासून?
अहो आता घेतलं ऍडमिशन, ऍडमिशन चालू आहे पुढे.
ऍडमिशन घेतलंय.
म्हणजे लोटायचं काम चालू आहे बा?
मग
हा, पुढं पुढं लोटायचं काम चालू आहे अजून.
हा लोटे चालायचं फक्त.
हा,
पण काय करता तुम्ही आता?
काय नाही, कॉलेज करतो, त्याच्यानंतर इकडे गाव, ये गाव, ते गाव.
ते काय गावात काढी हिंडत आहे.
हा.
हा
गंगाच्या कडाला काही
हा मग झेरॉक्स झेरॉक्स कागदपत्राचं काम करीत आहे ना.
मग
माझे पुऱ्या गावाचे.
हा मग पुऱ्या गावाचे
पुऱ्या गावाचे
मग याच्याकच काढायचं सगळं
काढीत तो झेरॉक्स.
एकटी वळ जेवण यायचे आणि
हा हा
नाही म्हणजे तुम्ही घरोघर
जरच काढायचे
आमच्या गावचं कॉन्ट्रॅक्ट आहे ना, याच्याकच भेटत
माझ्याकडे
म्हणजे आता गावाचं
दादा दादा घरोघर सेवा आहे वाटतं
आख्या गावात.
हा हा, घरोघरी जाऊन काढीत तो.
हा
बाबू.
मग लय लय मग
मग नंबर लागत असतील लय.
मोकार
नाही
सेतूत कामाला आहे ना तो.
मग आमचे काढशाल का?
मग तुमचा मृत्यू दाखला काढत असल्यावर याला सांगू आपण.
ते सांग.
कोण आहे
ये आपले मामा.
तुमचे?
हा
त्याचा मामा आहे ना मी
हो का?
हा,
मोठा.
ये
आई आहे ना मग
तुमची आणि तुमची बहीण?
हा
बाई.
बहीण.
बहीण.
अच्छा अच्छा अच्छा. हा का हो?
बोला ना.
मग तुम्हाला पटली ना मुलगी?
हा माझ्या पटली ना.
हा
अरे तू का आला पाहतो? तो पटायचा काय संबंध?
म्हणजे
मग
अहो याच्या मोठ्या भावाला स्थळ पाहायचंय.
हा
मोठ्या भावाला मग पोरगा नाही आणला का तुम्ही?
हा नाही, तो कंपनीत येऊ राहिला, तो
नाही,
मग आता कवा यायचा?
येईल आता, येतच असेल रस्त्यानी.
येईल 5-1 मिनिट.
म्हणजे तवर तुम्ही आमची चहा उकळ उकळ जाम करा बा.
काय तुम्ही लय चहा पाजू राहील जशी आम्हाला चांगला.
हा अहो काय तोंड घेतलं आणि उठले का पोर पाहायला चालले?
काय तर काय त्याच्या लिंबू टाकून दिला मी डायरेक्ट.
हा
अहो येऊ राहिलंय, थांबा ना थोडं, येऊ राहिलंय, थोडं राहिलंय त्याचं, येत असेल.
काय येऊ राहिलाय? फार रात्र झाली दिवस चला मला काय यायचं जायचं चला.
कुठं जायचंय तुम्हाला?
हो दाजी येईल 10 मिनिटं थांबा तुम्ही.
नाही नाही
येऊ राहिले येऊ
हो थांबा हो.
नाही नाही मला नाही
राहिले. हो हो दाजी
ओ दादा
फसवले त्यांनी आपल्याला नको नाही.
बस.
थांबा.
नाही नाही फसवलं नाही.
ओ फसवायचा काय संबंध?
येऊ राहिले येऊ राहिले, एवढ्या लांबून पाहुणे आले ते.
काय पासाव तुम्हाला?
येऊ राहिला आमचा पोरगा, थांबा ना थोडं.
येऊ राहिले ना, थांबा थांबा.
एवढं
तुम्ही का आमचा टाइमपास करायला आलते का?
अहो नाही हो, दाखवू का तुम्हाला
काय
फोटो?
फोटो नवरदेवाचा?
तू काय ताटाच्या कामाला?
अहो तुम्ही चाटीता काला कळल पोरगा कसा आहे.
काय नाही काय नाही भाऊ, काळा पोरगा असला ना फोटो मध्ये डावळा करता येतो.
अहो असं थोडी आहे.
हा मग
अरे एकदम मस्त पोरगा आहे आमचा, गोरा गोरा.
काय नाही काय नाही, तिकडे जाऊ दे.
का बरं तिकडे जाऊ दे?
मग मग या तर सांगा घेऊन यायचा होता पोरगा.
अहो असं थोडी राहतंय.
टाइमपास करायला आले होते का?
हा
अहो आम्ही काय टाइमपास करायला येऊ तुमचा?
काय टाइमपास करू?
म्हणजे आमचा खर्च वाया गेला. हा
माझा पार्लरचा खर्च वाया गेला.
अहो पोरगा येतोय हे बोलतोय,
काय आता येतोय पोरगा?
हो
मग काय येईल
या आईच्या नालायक जाऊ
हो
जाऊ द्या.
तुमचे.
अय,
हा
हो हो,
आवाज खाली करा.
ए आवाज खाली करा थांबा.
हा
आवाज खाली करा, आवाज खाली करा.
हो
लय तुमचा आवाज आवाज आलाय.
लाज नाही वाटत तुम्हाला?
जाऊ द्या, हो त्याचा जाऊ द्या साईडला.
हे यांचा आवाज लय जोरदार झालाय.
ए तुला पोर पसंत आहे का?
हो
ए मला नाही द्यायची.
ते
काय लयच गागात
आता काय,
नाही नाही पोरं द्यायची
तुम्ही.
आता आहे ना पोरगा.
नाही, पोरं द्यायची नाही मला.
दादा
पोरच द्यायची रे.
का बरं?
तिसरा म्हणजे आज आज उद्या परत तिसरा.
मी काय विचारलं काय ता बाप
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
तुझा बापा हे झालाय.
दादा चांगला आहे ना, काय माहिती?
कोणता?
हा
पहा आता
का बरं पुरीला आवडलाय.
पोरीला पसंत आहे आता तुम्ही निकमट.
अगं काय त्याला दाढी करेल नाही, ते केस आवडले ते केस.
आता मला स्टार्टिंगला वाटलं तोच होता मग.
अगं पुरी ते डोक्याचे केस पाय, खाली दाढीचे केस पाय, त्याला दाढी करायला तरी वेळ भेटलाय का?
फॅशन आहे आताची दाढी वाढवून म्हणजे काय बोला ते
काय कायची पॅशन आहे?
अहो तुम्हाला काय
गाची फॅशन आहे.
म्हातारा माणसाला काय माहिती, ते मिशा सुद्धा काढून येईल ते म्हातारा.
करायचंय दाढीशी? त्याची दाढी केस काय चाटायचे तुम्हाला?
मग
हा मग
पोरीला आवडला ना संपला विषय.
आता त्या गुराडा बोकड्या अशी दाढी वाढवायची का?
भाऊ बाद झालं रे दादा. हा हा
तुला येत नाही दाढी म्हणून सांग ना, फॅशन आहे दाढी म्हणजे दाढी मिशा.
बस,
हा
अरे अरे दादा
मला काय येत नाही, मी कालच दाढी करून आलोय.
दिसत आहे ते, दिसत आहे ते.
एक मिनिट थांबशाल का जरा? 5 मिनिटं.
हा पाच तुझ्यासाठी ना मी तू म्हणशील तर थांबतो.
हो ना, 2च मिनिटं थांब जरा.
हा चालेल चालेल.
दादा थांब ना तू. दादा तुम्ही थांबा ना. आधी मला लग्नाला तयार करायचं, मुलगा दाखवायचा, बसवायचं, आणि आता मला पटलाय तर नाही म्हणायचं, काय हे?
बरोबर आहे, तिथं मन राखायचं ना तुम्ही, असं काय करीत आहे?
अगं पण ते पोर तर येऊ दे रे, कसं मला पाहू दे ना.
अहो तिला या आवडलाय ना पण.
मग त्याच्याशी काय घेणं ते, त्याच्याशी काय घेणं देणं?
चल
आता हा आवडला, याला मी आवडले.
हा 12 नापास आहे बरं का?
बर,
बारावी जात आहे तो, ढकल गाडी आहे.
चालू आहे
असं आहे का?
हा हा चालू आहे तो.
ढक्कल गाडी नाही चालू आहे मग.
चालू आहे का?
हा
मी ऍडजस्ट होईल ना तिथे,
हा
हा होईल होईल.
तो मला बी शिकवल.
आपण दोघं सोबत जाऊ कॉलेजला.
हा हा
हा दादा तो मला शिकवायला तयार आहे पुढं.
बरं पाहतोय का इच्छा पास आहे तुला? चला घ्या करू मग.
हा
चालेल चालेल.
चला या चला
मग
अच्छा लगेच या,
तारखा काढू.
आता लगेच कुठे या आता?
झालं आता, झालं आता तारखा काढून उद्या परवा.
नक्की ना मग?
आणि मग पोरीला आवडला पोरगा संपला विषय.
चला मग निघतो आम्ही.
बाई
बरं
लगेच निघे.
काय राहील तुमचं?
बरं मग येऊ करून लगेच.
हा तेव्हाच बोललं करू आता.
बरं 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 बरं.
हा
दादा दादा काहीतरी घोटाळा दिसत आहे त्यांच्यामध्ये.
माणूस चांगला आहे बरं का, डायरेक्ट. हा काय हो बरं जाऊ दे ते. काय हुंडा द्याल सांगा पटकन.
काय आले?
हुंडा हुंडा.
काय हुंडा द्यायचा हुंडा?
हुंडा
हा
हा
कोणला?
आम्हाला.
आम्हाला
तुम्हाला
हा
मग
काय आला?
मग आता लग्न करायचं म्हटलं हुंडा लागल ना, द्या ना मग.
हा ना देईल ना. किती लागत आहे?
सांगा आता तुम्हाला जमल तेवढा द्या.
हुंडा भांडा काय भेटणार नाही ना.
का बरं तुम्हाला काय हुंडा द्यायला काय प्रॉब्लेम आहे?
हा
ओ पोरगी दिली.
नाही नाही, लग्न करून देऊ आम्ही.
नाही नाही मामा,
तुम्हाला एवढी क्वालिटी पोरगी दिली.
नाही रे तू नको मध्ये बोलू गप.
दादा पोरगी देवर आली असलं मोठं भाग्य ना.
हा
हा
हो आम्हाला काय पोर भेटणार नाही का कुठं?
कोणला कोणला जिपऱ्याला?
हुंड्याशिवाय पोरीचं लग्न नाही होत. हा हा मग
मग
ए मला लाडाची एकूण एकच बहीण आहे, एवढी द्यायची आहे.
हो.
मग हुंडा नाही देऊ शकत का त्यासाठी तू?
ए त्याला जर
नाही नाही भाऊ नाही नाही.
कोण हुंडा बिंडा काही नाही.
मग तुम्ही का हुंड्यासाठी पोर करून राहिले का?
हा
मग
हा मग तोंड आहे का त्याच्या पायासारखं तवाला?
मग काय, मग पोरीचं लग्न का? ए याच जर का आणलं ना बाथरूम.
काय बोलत आहे पाय एकदा एक.
हिरो पोर मारला
हा
हा
हिरो आहे.
हा
काय हिरो आहे?
त्याला 4-8 दिवस फ्रीज मध्ये ठेवा.
फ्रीज मध्ये नाही याच्या जर मला माहिती असतं ना याला पोर पाहिजे, याच्या तोंडावरचे बाजून आणले असते केस, असा दिसला असता राजबिंडा पोरगा का बास परत.
हे काय चाललो लगेच.
पण मला असंच आवडलंय.
हा पा बर,
का बरं तुमच्या पोरीला फॅशन कळती.
काय काय बोलणार मामा तू?
जाऊ दे जाऊ दे.
तुला तकलीफ नाही व्हायची बाई.
नाही तर परत येशील
म्हणजे
गाडीची.
आमच्या मारीत.
कोणी पाहुणे रावळे म्हणणार नाही तुला सारख्या वारख्या मैत्रिणी तावल्या.
दादा आजकाल फॅशनच चालू आहे ती.
हा
हा
माझ्या प्रत्येक मैत्रिणीच्या नवऱ्याची दाढी आहे.
हा
अशाच आहे का?
हा.
हा
नाही पुढे नको तकलीफ व्हावं, मग कोणी काही म्हणलं बिनलं
काय नाही.
मीच ब्लेड घेणार, मीच काढेल ना.
तो आता राख
हा
हा मग तिला
चाल.
चालेल ना, काही राग
सवय आहे.
हा ती देशील सेविंग करून
मग त्याच्यात बऱ्या हो, त्याच्यात बऱ्या होईल बाई.
तिलाच काढाय सवय वाटत,
मग मग
हाताने सोय झाली व्हायची.
मग बाईक काढून देईल.
मग मग एवढी भारी बायको हाताने काढून देणार आहे, किती भारी झाली सोय त्याची.
बरं पोर काय पार्लर शिकेल होती का?
मग
पोर काय पार्लर काय तिने काय पार्लरचा कोर्स केला होता का?
तिला सवय पडेल असला.
हा 2 महिने करेल.
हा बरं पार्लर चाललं.
मग चांगलं आहे ना, मी बी गोरा गोरा होत जाईल.
हा मी तुम्हाला डायमंड फेशियल करून देत जाईल, तुम्हाला ना HD makeup करून
आणि मला
तुला PhD
तुमच्या रूम मध्ये करेल ना.
हा एक नंबर झाली सोय, झाली सोय.
आ ए वा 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 वा, हा सुन पसंत आहे मला.
हा
हा एक नंबर.
पोर आवडली आम्हाला.
हा हा
घ्या करून मग या भावात.
पण मग दादा पण हुंडा नका ना घेऊ, कारण की हुंडा घेतला म्हणजे माझ्या भावाचं लग्न राहून जाईल.
बरं मग जाऊ दे, लग्नाचा खर्च करा, हुंडा बिंडा काय देऊ नका, जाऊ दे
लग्न
बर चालेल चालेल.
सर.
बिग्नाचं काही होणार नाही भाऊ.
या बाई आता पाय बरं एवढं समजून घेऊन सुद्धा आता आज करीत.
ए आता असं कस काय,
तुम्हाला मी पाहिजे का लग्नाचा खर्च पाहिजे?
आता तुला न्यायचं म्हणल्यावर लग्न करावं लागेल ना
अगं
मग तुम्ही आपण कोर्ट मॅरेज करू ना.
मग. तो बापाला चालेल
आता
नाही नाही
का?
माझ्या नाही चालणार
नाही चालणार.
नाही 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 नाही, धूमधडाक्यात झालं
बाई.
तू एवढं पुढं का
मग
पाहिजे, नाचायला भेटलं पाहिजे.
बोलती, पुढं का बोलत तर तरा
ओ मामा जाऊ दे, मारू नका, नका मारू.
तुला एवढी हौस आली की लगेच लग्न करायची?
जाऊ द्या मग लग्न कॅन्सल.
अते
आता तू सांग ना तो बापाला थोडं करा लग्नाचा खर्च.
त्यांनी काठी दाखवली.
पोर मग आमच्या शब्दात पुढे नाही बोला. तुमचं आहे काही हिंमत लग्न करायची
जाऊ द्या मग, काय मजा नाही.
नाही? आणि चला मग रामकृष्ण हरी चला.
अरे ते 1 रुपया खर्च, बरं जाऊ द्या, अर्धा खर्च तुम्ही करा, अर्धा आम्ही करतो.
अर्धा होणार नाही,
नाही रे भाऊ नाही,
अते
जाऊ द्या.
वरून कपडे आम्हाला करा,
होणारच नाही खर्च.
ए नाही नाही जमत मग पण.
वरून आम्हाला कपडे करा.
दादा हो इशारे करते त्याला.
याला कपडे घ्यायचे का?
कोण
नाही दादा काय
नाही नाही नाही.
इतक्यात पाहिलं असं मी आहे.
तुम्ही पाहिलं का तुमच्या काळ्या चष्मा?
तुम्हाला पसंत आहे ना
हा
हा
लग्न?
हा
आणि हुंडा हुंडा द्यावा लागेल.
नाही नाही, हुंडा आम्ही नाही देणार.
हुंडा द्यावा लागला आता.
आम्ही शेवट आहे, अर्धा खर्च तुम्ही करा, अर्धा आम्ही.
अरे भाऊ काहीच करा नाही आम्ही, पोर
मग जाऊ द्या,
एक रुपयाचा खर्च होऊ शकत नाही.
आहे आमच्याकडे. वरून आम्हाला कपडे करा, या पोराला अंडर बनेल अंडर पॅन्ट घ्या.
पोरगी आहे फक्त,
ती गाळ देणार नाही तर मी.
नाही तर उठा मग, जाऊ दे बरं.
जाऊ द्या मग.
जाऊ द्या
ए जाऊ दे, चल.
ए चला,
मारू द्या मग.
नाही द्यायची पोर. वा
ए चला, ए परी जाऊ दे.
ए जाऊ दे चला. हा.
हा नाही तर दुसरा,
काय बोल राहिले
पुरा खर्च करून कोणी सांगितलं एवढं?
हा नाही तर दुसरा. चल काही नाही काही नाही.
मग
ए जाय जाय, नाही पाहिजे ना.
हा ना, चाल का घरात.
पुरा खर्च करण्याचे काय जोक आहे काय?
हा तू जाय रे भाऊ, जाय
आता ए
जाय. ए, काय
नंबर दे म्हणतो. हा
रट्टे
नंबर दे म्हणते
तू
खाऊ घाली परत.
दाजी.
काय नाही काय नाही काय नाही, चला.
अजून त्याला इशारा देऊ राहिली का?
ए
चला निघा.
चला का मामा,
हा या या.
हा या या.
चला चला ना,
हो मला कोण, मला कोण नाही, मला
हो नको दाजीला आमच्या ओढू.
त्याला घेतो का आता?
मला
त्याच्या पोरीला सोडलं आणि त्याला घेऊन राहिलाय. काय मजा नाही.
दाबा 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 तो नी चला पाहतो पा.
चला मामा.
चाल रे.
नाही. सोयरे पाहिले ना, नुसते पाहुणे रावळे आले घेऊन, पोराला आणलं नाही संग. हा
नाही आता मी ना मीच माहत आहे चांगलं संबंध पाहतो.
माझी नजर उतरवा, डोकं दुखायला लागलं मापावर.
कोणी तावली?
हा
ए धर बाबा, तो बाशी नजर उतरव उतरव.
7 वेळा उतरण.
पोरीला चल.
लय डोकं दुखायला लागलं माझं.
आणि सारखं काय पाहतो त्या पोऱ्या काय?
ते मला नजर हे देत होता ना म्हणून पाहत होती. पण मला दादा मला आवडलं होतं खरंच आवडलं.
काही मागते काही घेते. चल मला आता चहा भेट ठेव, चल.
चला.
आता चहा पेले ना.
मी माझ्या हाताने समन पाहतो चांगला.
हा तू आता पाय आता जरा व्यवस्थित.
हा, आणि तुम्ही आता असं काही करू नका.
चला. नाही नाही,
मला किती काय काय बोलावलं ते कोण?
मग काय करते आता?
हा.